बघा, रीना व मीना या प्रत्येकीजवळ काही शिंपले आहेत. रीना मीनाला म्हणाली, जर तू तुझ्याकडील नऊ शिंपले जर मला the less तर तुझ्याकडे राहिलेल्या शिंपल्याच्या दुप्पट शिंपले माझ्याकडे होतील. परंतु मीना रीनाला म्हणाली, त्याऐवजी तू जर मला नऊ शिंपले the less तर आपल्या दोघींकडे समसमान शिंपले होतील. तर दोघीकडे एकूण किती शिंपले होते असा शिंपले या घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर आहो. माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. हा प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्नामध्ये रीना आणि मीना, प्रश्न भला लांब लचक आहे म्हणून घाबरू नका. रीनासाठी चलपद आर आणि या मीनासाठी चलपद यम वापरा. गोष्टी लक्षात घ्या. प्रश्नामध्ये एक टर्म कंडिशन, टर्म कंडिशन पहिली काय म्हणते ही रीना. बघा, रीना मीनाला म्हणाली. पहिली गोष्ट तर ही रीना आणि मीनाला म्हणाली म्हणजे इथं काय करा माहिती का, इथं आर, इथं बराबर चिन्ह कोणाला म्हणाली, मीनाला म्हणाली. आर बराबर एम अशा पद्धतीची ही मांडणी. रीना मीनाचा हा संवाद पहिली गणितातील आठ. रीना मीनाला म्हणाली, जर तुझ्याकडील नऊ शिंपले तू जर मला दिले. आता हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? ही रीना या मीनाला म्हणते की तुझ्याकडील नऊ शिंपले तू जर मला दिले.
म्हणजे इले नऊ शिंपले द्यायचे म्हणून इथं कमी होणार, इले घ्यायचे म्हणजे इथं होणार अधिक. तर काय होणार आहे? तर तुझ्याकडे राहिलेल्या शिंपल्याच्या दुप्पट शिंपले माझ्याकडे होतील. तुझ्याकडे राहिलेल्या शिंपल्याच्या दुप्पट म्हणून कंसाबाहेर दोन, दुप्पट शिंपले माझ्याकडे होतील असंही रीना म्हणते. याची सोडवण करा. म्हणजे आर अधिक नऊ बराबर दोन आतील पदाला गुणिला दोन गुणिला एम म्हणजे दोन एम वजा दोन गुणिला नऊ, नऊ दोन्ही अठरा. आता आरला एकटं करा, दोन एम वजा अठराकडे जाताना हे नऊ वजा स्वरूपात मांडावे लागतात का? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते सर. आर बराबर दोन एम वजा अठरा वजा नऊ म्हणजे दोन्ही संख्या वजा, तेव्हा कराची बेरीज चिन्ह द्यायचं वजाचं, म्हणजे हे अठरा नऊ सत्तावीस हे समीकरण एक आम्हाला प्राप्त झालं. गुरुजी इतक्यानं गणित संपलं नाही, पुढे चला. दुसरी term condition, term condition second लक्षात घ्या. काय म्हणते दुसरी टर्म कंडिशन? गोष्टी लक्षात घ्या. आता काय म्हणते बघा. परंतु मीना रीनाला म्हणाली, हे आर आणि एम असेच ठेवा, आर बराबर हे एम. परंतु ही मीना रीनाला म्हणाली, ही मीना या रीनाला म्हणाली, जर तू मला नऊ शिंपले the less. ही कोण? मीना या रीनाला म्हणते की जर तू नऊ शिंपले मला the less. आता हे समीकरण स्वरूप कसं दाखवायचं? ही मीना या रीनाला असं म्हणते की तू रीना, तू जर मला नऊ शिंपले दिले, म्हणजे इले द्यायचे नऊ, म्हणजे याच्यातून नऊ कमी होणार, इले घ्यायचे म्हणून याच्यामध्ये ते अधिक होणार. तर काय होते, आपल्या दोघीकडे समसमान शिंपले होतात असं ही मीना या रीनाला म्हणत आहे. याची सोडवण करा सर. आता आर वजा नऊ बराबर एम अधिक नऊ. लेकरांनो आर ला एकटं करू, एम अधिक नऊ कडे हे वजा नऊ जाताना अधिक नऊ असे, आर बराबर एम नऊ नऊ अठरा मात्र अधिक. ओके, हे समीकरण दुसरं सापडलं सर. आता पुढे चलायचं, आता काय करायचं सर? आता लेकरांनो हे आर आणि हे आर, या पहिल्या आरची किंमत दोन एम वजा सत्तावीस इथं मांडा, कंसामध्ये दोन एम वजा सत्तावीस बराबर दुसऱ्या आरची किंमत आहे एम अधिक अठरा, कंसामध्ये घ्या एम अधिक अठरा. आता याची सोडवण करा.
दोन यम वजा सत्तावीस बराबर यम अधिक अठरा. या दोन यम कडे येताना हे यम वजा स्वरूपात, अठरा कडे जाताना हे सत्तावीस अधिक स्वरूपात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल अधिक असेल तर वजा स्वरूपात, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते सर. आता या दोन यम मधून एक यम गेला म्हणजे एकच यम राहिला. आता ही बेरीज सत्तावीस दहा सदोतीस आठ पंचेचाळीस. याचा अर्थ यम म्हणजे या मीनाकडे पंचेचाळीस शिंपले. मीनाकडे किती शिंपले? मीनाकडे पंचेचाळीस शिंपले आहेत. एक गोष्ट क्लिअर झाली, या मीनाकडे पंचेचाळीस शिंपले आहेत. मग आता समीकरण दोन मध्ये समीकरण दोन मध्ये यम ची किंमत ठेवा, यम ची किंमत ठेवा. समीकरण दोन कोणतं सर? हे आर बराबर यम अधिक अठरा, आर बराबर यम अधिक अठरा हे समीकरण दोन आहे. याच्यामध्ये यम ची किंमत ठेवायची, यम म्हणजे पंचेचाळीस, म्हणजे यमच्या ठिकाणी पंचेचाळीस अधिक अठरा ही बेरीज पंचेचाळीस आणि दहा पंचावन्न आणि आठ त्रेसष्ट शिंपले. कोणाकडे येतं हे? आर म्हणजे कोण? हे रीना. याचा अर्थ रीनाकडे त्रेसष्ट शिंपले सापडले. आता दोघीकडील शिंपले हा जो प्रश्न आहे आपल्याला मुख्य प्रश्न आहे, दोघीकडे किती शिंपले आहेत? दोघीकडील शिंपले त्रेसष्ट रीनाकडील आणि पंचेचाळीस मीनाकडील, यांची बेरीज पाच आणि तीन आठ, सहा आणि चार दहा, एकशे आठ शिंपले. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांना उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघ वाघसर राबतात कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा. लक्ष द्या, गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, हे सत्य, सांगायची गरज नाही. लक्ष द्या, ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो.
दररोजच्या सरावामुळं लेकरांचा आत्मविश्वास वाढतो. अभ्यासली गेलेली हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. लक्ष द्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. शिंपले तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.